मग देव दगडाचा नाही, देव पाशा याचा नाही, पटीचा नाही, देव कुठल्याच वस्तूचा नाही आहे, तो वस्तू आहे. वस्तू म्हणजे मूळ द्रव्य, त्याला म्हणायचं काय मग? आनंद तो आनंद शब्दे ईश्वर बोलिजे. आनंद म्हणा त्याला. आपण नावाने माणसं ओळखतो, नावाचे अर्थ वेगळे असतात प्रत्येक नावाचे. आपण जातीने माणसं ओळखतो, आनंदानं आपण ओळखत नाही. आपला आनंद नाव ठेवलं तरी आपण रडत बसतो. गंगूबाई नाव ठेवलं तरी पाण्याची अडचण असते, आंघोळ नसते. ईश्वर कसा आहे? आनंद. आणि ईश्वर कोणाला म्हणायचं? जो आनंदी आहे, दुःख नाही त्याच्याकडे, जो आनंदी आहे, प्रसन्न आहे, कधी कोमेजत नाही. दुःखाची गोष्ट वेगळी, दुःख केवळ दुःख आहे. आणि सुख असं आहे की सुखाला भूक आहे. सगळ्यात उपाशी आणि भुकेलेलं कोण आहे? सुख. आणखी पाहिजे, आणखी पाहिजे. सरपंचापासून पंतप्रधानापर्यंत गेला तरी आणखी पाहिजे, आहे ते टिकलं पाहिजे. भुकेलं आहे. आणि भूक शांत करणं हे अध्यात्माचं काम आहे. भूक शांत झाली पाहिजे, भुकेच्या जागी आनंद निर्माण झाला पाहिजे. नंद बाबा, तुमच्या घरामध्ये आनंद जन्माला आलाय. आनंद अगोदर आपले किरण, आपले स्पंदन पुढे पाठवत असतो. एखादी आदरणीय व्यक्ती व्यक्ती येत असताना आली, जवळ आली, जवळ आली, आले, जवळ आले, तुमचा आनंद वाढत जातो. मग गुलाल, फुलहार, मिरवणूक, अमुक तमुक हे सगळं जन्माला येतं. हे स्पंदन आहे ना, हे स्पंदन फार महत्वाचे स्पंदन आहे, खूप महत्वाचे आहे. कृष्ण जन्मापूर्वी जी परिस्थिती होती ना, जे जगाची परिस्थिती अत्यंत विचित्र परिस्थिती होती, आक्रमक झालेले होते लोक. आजही आपण बघतोय, एखाद्या मुलाला किडनॅप करायचं आणि दोन कोटी रुपये, केवढा भुकेला, केवढा उपाशी आहे. आनंद असं नाही करत, किडनॅप करत नाही, आनंद भ्रष्टाचार करत नाही. तुकाराम महाराजांना करायला काही हरकत होती काय? पण नाही, स्वतः कर्जाच्या वह्या त्यांनी बुडून टाकलाय, भावाच्या भावाला वाटून दिल्या. कोण करतंय? आनंद. नकोय मला. कोण म्हणत? आनंद. बस पुरे. कोण म्हणत? आनंद. आणखी पाहिजे, इथं पाहिजे, विदेशात पाहिजे, पैशाच्या स्वरूपात, नो याच्या स्वरूपात, सोन्याच्या स्वरूपात, जमिनीच्या स्वरूपामध्ये. आणि ही ही जी माणसं आक्रमक होतात आणि आक्रमक झाली की जगाला अस्वस्थ करून टाकतात.
असंच त्या काळात झालं होतं. यज्ञ संस्था मोडीत काढलेल्या होत्या. बाप चांगला मुलगा चांगला ना तो निघाला कंसाचा. औरंगजेबाने आपला बाप जेलमध्ये टाकला. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुलना करा, बाप अडचणीत आल्यानंतर त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. आपल्या एका मुलाचं डोकं कापलं औरंगजेबाने आणि बापाला जे ताट पाठवलं जेवणाचं त्याच्यामध्ये ठेवलं. बाप जेलमध्ये आहे. ते ज्यावेळेस मुंडका बघितला असेल त्यावेळेस औरंगजेबाची अवस्था बेशुद्ध पडला तो. इथपर्यंत क्रूरता गेलेली होती, अत्याचार गरीबावर सगळं. आणि मग भागवत असं सांगतं की पृथ्वीने गाईचं रूप घेतलं आणि परमेश्वराकडे गेली, ब्रह्मदेवाकडे गेली पृथ्वी गाईचं रूप घेऊन. पृथ्वीनं गाईचं रूप कसं घेतलं? इथं पृथ्वी शब्द समूहावाचक आहे, माणसावाचक शब्द आहे तो, माणसांचा समूह. तिनं गाईचं रूप घेतलं. गाईचं रूप म्हणजे कसं, गाय झाली की ती तसे कान तसे डोळे तसं हे झालं नाही, तसं नाही आहे. गाईचं रूप घेतलं म्हणजे गाईच्या स्वभाव धारण केला. गाईचा स्वभाव म्हणजे काय, गरीब असते, खूप गरीब असते, गरीब असते. आक्रोश घेऊन ती ब्रह्मदेवाकडे गेली आणि ब्रह्मदेवाला सांगायला लागली की असं बनलेली पृथ्वी, वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे पृथ्वीचे जे माणसं होते त्यांचे जे प्रतिनिधी आहेत ना, जे हुशार लोक आहेत, ते गेले तिथे, त्यांनी गाऱ्हाणं मांडलं. शरण मी आलो तुझला परेशा, माधव कुंज बिहारी. शरण मी आलो तुझला परेशा, माधव कुंज बिहारी.
शरण मी तुझला आलो माधव कुंज बिहारी.
शरण मी शरण मी आलो तुझला परेशा, माधव कुंज बिहारी.
शरण मी आलो तुझला परेशा माधव कुंज बिहारी.
शरण मी आलो तुझला परेशा. अव्यक्त व्यापक नाम निर्गुण, हे प्रभू, हे आनंद घना परमेश्वरा, तू निर्माण केलेली ही सुंदर सृष्टी आक्रंदत आहे. इथली माणसं, जनावर, झाड आक्रोश करतात. अव्यक्त व्यापक नाम निर्गुण, निराकार परी होशी सगुण. अव्यक्त व्यापक नाम निर्गुण, निराकारी परिहोशी सगुण. जीवमुद्धरण्य हेतु धरुनी मानव तनु स्वीकारी. माधव कुंज बिहारी शरण मी आलो तुझला परेशा. माधव कुंज बिहारी. शरण जाणं किती महत्वाचं आहे, किती गोड आहे. नाही जायचं तुम्हाला अहंकार सांगतो, जायला पाहिजे, तुमची नम्रता सांगते. एवढाच भाव जर जन्माला आला प्रत्येक माणसामध्ये भांडणं होणार नाहीत कोणाचे. अरे फक्त स्वारी म्हटलं की भांडण मिटतं ना, इतकं सोपं आहे ना ते, इतकं माघार घ्यायला तयार नाही. आता गर्दीतून एखादा माणूस चालला किंवा बाई चालली, कोणाला पाय जर लागला, सॉरी हा, एकदम झिरोवर होतो त्याचा क्रोध. नाही म्हटले निघून गेले सरळ. ज्याला पाय लागला तो त्याच्याकडे राग राग बघणार. शब्दामध्ये सामर्थ्य हो, शब्द सांभाळतात तुम्हाला, शब्द सांभाळतात. आम्हा घरी जाणं शब्दांचे रत्न, शब्दांचे शास्त्र येत. तुकाराम महाराजांनी शब्दांचे जे वर्णन केलं ना अपूर्व. तुका म्हणे पहा शब्दांचाच देव. ह्या बाबाला ही सवय, तुकाराम घेतात, ज्ञानेश्वर घेतात. काय करू मी?
पूर्वी खतं नव्हते तुमच्याकडे, घेता की नाही? मोबाईल नव्हते तुमच्याकडे, घेता का? आता विदेशातले घेता की नाही तुम्ही? जे चांगले तुम्ही घेता की नाही? आणि तुम्हाला माहिती आहे का चक्रधर स्वामींनी काय काय बाहेरचं घेतलेलं आहे? काय काय बाहेरचं घेतलेलं आहे? जे चांगलं ते घेतलेलं आहे, जे वाईट ते टाकलेलं आहे. वाईट तुमच्या हिताचं नसतं, चांगलं तुमचं शत्रू नसतं. मी घेतो बाहेरचे गाणे घेतो, काही घेतो, काही, कारण ज्या गाण्यामध्ये भजनाची ताकद आहे ते गाणे मी घेतो. मीच घेत नाही, मोरारी बापू सुद्धा घेतात. इतके फिट बसवतात ना तुम्हाला, ते गाणं गाणं नाही वाटत तुम्हाला. त्याची मध्ये भाव आहे, कपडा कोरडाही असू द्या ना, त्याची मूल्य मूल्यवान वस्तू आहे. आणि कुठल्या संतांनी आपलं वैर केलं? संकोचाची गाठ फेडा ना आता. हेच कुठलाही संप्रदाय जर करत असेल तर ही चूक आहे. चांगलं चांगलं घ्या, तुम्ही तुमच्या जागेवर स्थिर राहा, तुम्ही ढळू नका. एक गोष्ट मी सांगतोय, एक मित्र आला अमेरिकेतून पंचवीस वर्षानंतर, फोन केला मी येतो. त्याचा मित्र विमानतळावर न्यायला गेला, त्याला आणायला गेला, विमानतळावर आला, गाडीमध्ये बसवला, निघाले पुढे. हे आपले दूध डेअरी बरं का, बरं, अरे वा. पुढं आला, हा आपला कारखाना आहे, अरे वा, बरी प्रगती केली तू, छान आहे कारखाना. पुढं आला, हा आपला दवाखाना आहे, बरीच माया जमवली रे तू, चांगली प्रगती केली. हे आपलं कॉलेज आहे, बर. ही आपली शाळा आहे, अरे वा, छान केलं. घरी आला, हा आपला बंगला आहे, आपला बंगला आहे, आपली शाळा आहे, आपलं हायस्कूल आहे, आपलं हे आहे, आपलं ते आहे. पत्नी समोर आल्यानंतर म्हटलं ही तुझी भाभी आहे, ही तुझी भाभी आहे, पण पत्नी माझीच आहे. आईलाच आई म्हणा, पण बाकी शिल्लक जागा आहे ना, मावशी म्हणा, आंटी म्हणा, ताई म्हणा, अक्का म्हणा, खूप आहे ना जागा, कुठंतरी फिट बसवा ना. तिला असं वाटणार नाही की मला आई नाही म्हटला, त्या म्हातारीला आई म्हटला, मला नाही म्हटला, कुणालाच वाटणार नाही. आणि म्हणून श्री चक्रधर स्वामी माणसं जोडत असताना काही शब्द वापरले होते. एक वेगळं इंद्रधनुष्य निर्माण होतं. जैसे जवळिकेची सरोवरे उचंबळल्या कालवती परस्परे, मग तरंगासी धवळारे तरंगाची होती, तैसी येरे येराची ये मिळणी, पडत आनंद कल्लोळाची वेणी, मग बोधू बोधाची लेणी बोधेच मिरवी.
अगोदर माणूस, नंतर जात, नंतर संप्रदाय, या सगळ्या पहिले माणूस आहे. माणूस महत्वाचा आहे. माणूस सगळ्या सारखाच आहे, बुद्धिमान आहे माणसा, सगळे अधिकार आहेत, सगळे गुण आहेत. कुठल्या जातीचा माणूस प्रगती करू शकतो, प्रतिभा सगळीकडे आहे. सगळ्याच जातीच्या लोकांनी प्रगती केलेली आहे. हिंदूंनी प्रगती केली. आमचे राष्ट्रपती त्यांनी प्रगती केली ना का? माजी राष्ट्रपती. आताचे आदिवासी समाजातले त्यांनी प्रगती केली का? ए पी जे अब्दुल कलाम यांनी प्रगती. ती कशी मक्तेदारी काय चांगलपणाची, की हा चांगुलपणा आमच्याकडेच आहे, कुठेही आहे तो, तो माणसात आहे, जनावरात आहे, सगळीकडे आहे तो चांगुलपणा, सगळीकडे आहे. सांप्रदायिक वर्तुळ तसंच ठेवा, तुम्ही तुमच्या जागी राहा. इतरांना चांगलं बोला, चांगलं म्हणा. समोर मोटरसायकलचा अपघात झाला, तुम्ही मोटरसायकलवर आहे, पडला खाली, रक्तस्राव, उठरले तुम्ही, उतरले आणि पळत गेले तुम्ही, अंतर थोडं वीस पंचवीस फुटाचं अंतर आहे, तिथे गेले आणि त्या माणसाला मदत करायला लागले, त्याला पाणी पाजायचं, हे करायचं. तो जो पिरियड आहे तुमच्या इथून तिथपर्यंत जाण्याचा, त्यावेळेस तुमचा धर्म कोणता आहे? नामस्मरण करत होते की तुम्ही? भजन म्हणत होते, काकडा चालू होता. फक्त मानव धर्म होता, कुठलाच धर्म नव्हता. आणि आज तो मानवता धर्मच धोक्यामध्ये आहे. म्हणून ते परमेश्वराला प्रार्थना करतात की तू ये ये म्हणून प्रार्थना करतात. आनंद निर्माण कर, हे आमचं दुःख बाजूला कर आणि तू आनंद निर्माण कर. आनंद आनंद असतो. तुम्ही किती दुःखात असले ना आणि आनंदाची बातमी ऐकायला मिळाली ना, तुमच्यातले सगळे दुर्गुण बाजूला निघून जातात, फक्त सद्गुण येतात. तुम्हाला माहिती आहे औरंगजेब शिवाजी महाराजांना मारण्यासाठी महाराष्ट्रात किती वर्ष राहिला, पण शक्य झालं नाही, परत गेला तो. छत्रपती शिवाजी महाराज वारले हे त्याला कळलं, त्यावेळेस तो उंच आसनावर बसलेला होता. आता वैर नाही, काही नाही, काही नाही, आता गुण दिसायला लागले. आसनावरून खाली उतरला, चादर टाकली, नमाज पढायला बसला, अल्लाला प्रार्थना करतोय, ए अल्लाह, ए परवरदिगार, जन्नत के दरवाजे खुले रखो, स्वर्गाचे दरवाजे उघड. का मां बहन की इज्जत करने वाला शिवा आ रहा है.
आनंद हा शत्रूकडून, कट्टर शत्रूकडून तुम्हाला प्रमाणपत्र मिळतंय ना, यापेक्षा प्रमाणपत्र मोठं नाहीच आहे जगामध्ये. मोठ्या यापेक्षा प्रमाणपत्र नाहीये. माँ बहन की इज्जत करने वाला. आज ही इज्जत किती धोक्यात आली आपण समजतं ना आपल्याला, कसं वातावरण, बातम्या आपण बघतो, सगळे बघतोय. धर्म म्हणजे इज्जत, ती कशी धोक्यात आलेली आहे. नंतर द्रौपदीची इज्जतही धोक्यात आलेली होती. भगवान कृष्णाने मदत केली, पण ती व्यक्तिगत मदत झाली, परत इज्जत धोक्यातच आहे. पण मी तुम्हाला सांगेल, जुन्या काळामध्ये बायांना जाळायचे, सती जायच्या, कसं वाटत असेल त्यांच्या जीवाला. नवरा मेला, सरणावर ठेवला, तिथं बसायचं, जळायचं. आणि खोट्या इज्जतीसाठी, प्रतिष्ठेसाठी तिला ढकलायचं. मध्ये ढकलणाऱ्यामध्ये पुतळे होते, मुलं होते, सगळेच होते. सता कोणीच गेला नाही, सती गेल्या सगळ्या. आजही गावगाव सतीचे मंदिर आहेत. द्रौपदीच्या वस्त्राला हात लावणारा दुशासन. मनुस्मृती अमुक तमुक ग्रंथामुळे त्याला प्रोत्साहन मिळत गेलं. पण मधल्या काळामध्ये एक ग्रंथ निघाला, भारतीय संविधान. त्याला ग्रंथ म्हणायचं नाही अशी आपली मानसिकता आहे. पण त्याने स्त्रियांना इज्जत दिली. त्या द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं, या द्रौपदी मुर्मूला राष्ट्रपती पदावर बसवलं. जळण्यासाठी नाहीये, ती उजळण्यासाठी आहे. एका ग्रंथाची ताकद, एका विचाराची ताकद. आणि म्हणून कृष्ण म्हणजे विचार आहे, कृष्ण म्हणजे आचार आहे, आणि कृष्ण म्हणजे आनंद आहे. आनंदातून हे सगळं प्रकट होत असतं. तुमची कविता, तुमचं गाणं, तुमचं भजन, तुमचं नाचणं, तुमचं हसणं, तुमचं डुलणं, फक्त आनंद असला तर ते होत असतं. नंदबाबाच्या घरामध्ये आनंद आलेला आहे. कथा तुम्हाला सांगितलेली असेल, मी इथे स्थिर राहत नाही, मी पुढे जातोय. इतकं गोड लेकरू, इतकं गोड लेकरू, गोड तर सगळेच असतात आणि लहान मुलं गोड असतात. त्याचं कारण असं आहे की त्यांच्यामध्ये गटबाजी नसते, त्यांच्यामध्ये आढी नसते कुठली, त्यांच्यामध्ये विकार नसतात, त्यांच्यामध्ये विकल्प नसतो, निखळ निखळ सात्विक भाव असतो. म्हणून कुठलंही मूल तुम्हाला आवडतं. त्यातल्या त्यात कृष्ण म्हणजे आनंद घन आहे.
आनंद आहे, आनंद. सुखापेक्षा आनंद जास्त आवडतो, कारण सुखामध्ये विसर पडत नाही, आनंदामध्ये विसर पडतो. सुखामध्ये भूक शमलेली नसते, ती वाढलेली असते. आनंदामध्ये तृप्ती असते, अगदी तृप्ती, समाधान. समाधानाची रेषा मला मारता येत नाही, ते आम्हाला अध्यात्माने मारायला शिकवलेली आहे. नाही मारता येत. अतृप्त आत्मा म्हणजे दुःखाचं आगर आहे. तृप्त माणूस नाही चापट मारत कुणाला हो. घरात हे भांडण त्याच वेळेला होतं ना, मन खराब झालं की भांडणाला सुरुवात होती. शिव्या जन्माला येतात, आनंदी माणसाला शिवी नाही देता येत. त्याने त्याला का मारलं? दारूच्या नशेत मारलं हो, जाऊ द्या. पण आनंदाच्या भरामध्ये कुणी कोणाला मारलं असं एखादं उदाहरण मला तुम्ही सांगा ना. आनंदाला मारता येत नाही. तुमच्या कुत्र्याच्या तोंडात तुम्ही हात घाला, त्याला चावता येत नाही, कारण तुमच्यावर प्रेम आहे. एरवी बाहेरचं कोणी आलं की त्याला डसतं, त्याला चावतं. हात घालून बघा ना तुमच्या कुत्र्याच्या तोंडामध्ये, चावता येत नाही. आनंदाला चावता येत नाही. बत्तीस माणसाला मारणारा माणूस कसा असेल हो? एखाद्या सरपंचाला मारत असताना एक हाड शिल्लक ठेवलं नाही, परत छातीवर मेला की नाही म्हणून आणखी उड्या मारायच्या, डोळे जाळायचे. आनंद हे काम करत नाही. तुम्ही आनंदी राहा, तुम्ही कुणालाच उपद्रवी होणार नाही. कृती तर सोडाच, परंतु शब्दही बाहेर पडणार नाही, त्याच्या चेहऱ्यामध्ये ती क्रूरता दिसणार नाही. सगळं फुलं फुललेले पाहतो, नितळ निर्मळ आकाश पाहतो, हे सगळं बघतो. म्हणून लहान मुलांचे डोळे कसे असतात बघा, त्यात उचकेपणा नसतो, विषारी नजर नसते. डोळे म्हणजे इंडिकेटर आहे, माणूस ओळखता येतो. बाया बरोबर ओळखतात, मेल्याचे डोळे चांगले नाही, मेल्याची नजर चांगली नाही. एवढेसे डोळे आहेत, पण अख्खा माणसाचा भाव त्याच्यामध्ये प्रकट झालेला असतो. कृष्णाचं पूर्ण शरीर आणि कृष्णाचा भाव त्याच्या चेहऱ्यातून प्रकट होतो. आणि आनंदाला भेटावं असं कोणाला वाटत नाही हो. थोडासा आनंद असतो, तुम्हाला लग्न जायला मजा वाटते की नाही? लग्न काश्मीरला मोठ्या पाहुण्या मजा वाटते की नाही? थोडासा भेटला तरी मजा वाटते. आणि परिपूर्ण आनंद जर भेटत असेल मग संसाराची गरज भासत नाही.
उच्च प्रतीची वस्तू भेटते ना, खालची वस्तू निघून जाते. लहानपणी तुम्ही गोट्या खेळले, म्हणजे खेळले, भांडले, मारामाऱ्या झाल्या, गेलं डोक्यातून ते. आता गोट्या खेळत नाही, तुम्हाला रस नाही राहिला. वरचं भेटलं तुम्हाला, विटीदांडू खेळायला लागले, बरं वाटायला लागलं, पण ते कंटाळले, आता रस नाही राहिला. आता क्रिकेट खेळायला लागले, ते कंटाळले, मग संन्यास घेतला. वरचा टप्पा, वरचा टप्पा, वरचा टप्पा, वरचा टप्पा घासत असताना खालचं विसरावं लागतं, खालची पायरी सोडावी लागते वर पाऊल टाकत असताना. म्हणून आनंदाकडचा प्रवासही लक्षात ठेवा. आनंद कशाला म्हणतात? सत आणि चित यांना गिळून त्यांचं अस्तित्व कायम ठेवून त्यांना गिळणारा जो भाव आहे त्याचं नाव आहे आनंद. सच्चिदानंद शब्द आहे, लक्षात ठेवा. सत शब्द ब्रह्म बोलिजे, चित शब्द माया, आनंद शब्द आहे ईश्वर. ईश्वर तो. स्वामींचं सूत्र लक्षात ठेवा. स्वामींनी ईश्वराला जे नाव दिलं ना, ते आनंद असं नाव दिलेलं आहे. हा आनंद वसुदेव बाबाच्या घरामध्ये आला. जनावरावर प्रेम आहे, पशुपक्षावर प्रेम आहे, नद्यांवर प्रेम आहे. पूर्ण वातावरण बदललं, पूर्ण वातावरण बदललं, गोकुळचं पूर्ण वातावरण बदललं. तुम्ही म्हणता ना गोकुळ सारखं गाव पाहिजे, खरंच पाहिजे का? गाव गोकुळासारखं पाहिजे. गोकुळ संकटग्रस्त होतं, हे पाहिजे का तुम्हाला? पूतना घरोघरी माणसं मार मारत होते, हे पाहिजे का तुम्हाला? एक एक राक्षस होत होता, गावाला त्रास देत होता, ते पाहिजे का तुम्हाला? कधी काबासूर, कधी बकासूर, तर कधी तृणावर्त, कधी पूतना, हे सगळे संकटी गावावर होती, हे पाहिजे का तुम्हाला? गोकुळ पाहिजे म्हणजे काय पाहिजे? पाहिजे कसं पाहिजे? अशा संकटात जे धैर्यानं उभा आहे आणि तोंड देत आहे असं गोकुळ पाहिजे. म्हणजे तुम्हाला धैर्य पाहिजे आणि आनंद पाहिजे तुमच्याकडे. आनंद सगळं सहन करतो, संकट झेलण्याची ताकद आनंदामध्ये असते. असं गोकुळ. कृष्ण कुठं साता रांगायला लागलाय, आनंद रांगायला लागला. गवळीने बघायला येतात, वेगवेगळे बहाणे करतात. कृष्ण थोडा मोठा झाला, कधी भांडणाच्या निमित्ताने येतात, पण हेतू असतो कृष्णाला बघायचा, त्या सुंदराला बघायचा हेतू असतो.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, असं ते वातावरण तयार झालेलं आहे. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. ओढा सुगालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थर रे. काना दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला.
जा आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज आनंदी आनंद.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
खेळ सारंग लाग खेळणारा दंगला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आनंद झाला.